चिखलफेक आंदोलन कार्यकर्त्यांसाठी नेते मात्र लांबच. काँग्रेसचे खासदार काँग्रेस कमिटीकडे फिरकले सुद्धा नाहीत. 10 वर्ष केंद्रात मोदी सरकार होते, त्यावेळी काँग्रेसला महागाई दिसली नाही. विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना काँग्रेस पक्षाला विधानसभेचे डोहाळे लागले आहेत. विधानसभा निवडणूक तोंडावर आली असताना काँग्रेस पक्षाला आत्ताच का जाग आली? चिखलफेक आंदोलनाची स्टंटबाजी कशासाठी? मोदी सरकार सत्तेत असताना शेतकऱ्यांसाठी आणलेल्या योजना काँग्रेसच्या काळात काँग्रेसला 40 वर्षात का आणता आल्या नाहीत? केंद्रात कृषीमंत्री शरद पवार असताना शेतकऱ्यांच्या योजना आणण्यासाठी काँग्रेस सरकारचे हात कोणी बांधले होते? महाभ्रष्ट शेतकरी विरोधी महायुती सरकारविरोधात सांगली काँग्रेसचे चिखलफेक आंदोलन आज काँग्रेस कमिटीसमोर करण्यात आले. मात्र काँग्रेसच्या नेत्यांनी हाताला चिखल लागू दिला नाही. आजचे हे आंदोलन चिखलफेक आंदोलन नसून चिखल फासो आंदोलन होते.
करायचं काय? अरे या तिगाडी सरकारचं करायचं काय? अरे या तिगाडी सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा.